दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद मॉडेल शाळेत जननायक भगवान बिरसा मुंडा यांचा 150वा जन्मदिन जनजाती गौरव दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामनाथ पिटे, सदस्य अनवर सय्यद, संदीप पिटे, धनराज महाले, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले, तर सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्याविषयी भाषणं सादर केली. 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत जनजाती गौरव पंधरवाडा राबविण्यात आला. विद्यार्थ्यांनी या दरम्यान निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. मुख्याध्यापक खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गोविंद ढेपले, संजय सोनवणे, शिवाजी भोसले, दिलीप झुरडे, रवींद्र काकुळते, प्रशांत विस्पुते, प्रशांत उन्हवणे, प्रदीप सावंत, ज्ञानेश्वर वायाळ, वैशाली वागेरे, रोहिणी चव्हाण यांनी कामकाज पाहिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हर्षदा गवे हिनं केले, तर आभार कादंबरी गाडवे हिनं मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षकवृंद उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.